नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. महाराष्ट्राला हाय अलर्ट. IMD कडून पावसाबाबत मोठी बातमी समोर येत आहे. पाहूया अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढला आहे. हवामान विभागाकडून आज देखील पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुढील 24 तासामध्ये मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. मुंबई आणि उपनगरांमध्ये ढगाळ वातावरण राहणार असून अधूनमधून सरी कोसळण्याची शक्यता आहे. तर राज्यात काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात देखील जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा 30 ते 40 किमी प्रतितास या वेगाने आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, असं हवामान खात्यानं म्हटलं आहे. राज्यात आणखी 2 दिवस पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. राज्यातील अनेक भागामध्ये गेल्या काही दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसाचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसला आहे. मराठवाड्यात पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं असून या पावसालाच कापसाला मोठा फटका बसला असून अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालं आहे. पुढील 2 दिवस मध्यम ते मुसळधार पाऊस स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.